कोल्हापूर जिल्ह्यातील रस्ते विकासासाठी खासदार शाहू छत्रपती महाराज यांच्या पाठपुराव्याला यश मिळालं असून केंद्र शासनाच्या मार्गनिधीतून दोन महत्त्वाच्या रस्ते प्रकल्पांना कोट्यावधींचा निधी मंजूर झाला आहे. गडहिंग्लज नागणवाडी नदी पुलासाठी चाळीस कोटी रुपये आणि पाचगाव वडगाव मार्गासाठी पंचवीस कोटी रुपये मंजूर झालेत. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज ते नागणवाडी या मार्गाला जोडणाऱ्या नदीवरील पुलासाठी आणि I T I Pachgaon Vadgaon Khebawade Bamani या रस्त्यासाठी केंद्र सरकारकडून मोठा निधी मंजूर करण्यात आला आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाकडून गडहिंग्लज नागणवाडी नदी पुलासाठी चाळीस कोटी रुपये आणि पाचगाव वडगाव मार्गासाठी पंचवीस कोटी रुपये मंजूर झालेत. हा निधी मिळण्यासाठी खासदार श्री शाहू छत्रपती महाराज यांनी एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची दिल्लीत भेट घेऊन संबंधित रस्त्यांसाठी निधीची मागणी केली होती. या मागणीला तातडीनं सकारात्मक प्रतिसाद देत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मंजुरी दिली असून याबद्दल शाहू महाराजांनी त्यांचे विशेष आभार मानलेत. या दोन्ही प्रकल्पांमुळे कोल्हापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील संपर्क सुलभ होणार असून स्थानिक नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. विकासाच्या दृष्टीनं ही बाब अत्यंत महत्त्वाची मानली जाते.